नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे पराग संधान विजयी झाल्यात, तर भाजपा व मित्र पक्षाचे 19 तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 11 नगरसेवक विजयी झाल्यात. कोपरगाव नगरपरिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज सकाळी 10 वाजेपासून सेवानिकेतन कॉन्व्हेंटमध्ये सुरू झाला असून निकाल पुढील प्रमाणे: प्रभाग क्रमांक 1 वैभव सुधाकर आढाव, सोनाली संदीप कपिले. प्रभाग क्रमांक 2 स्मिता शैलेश साबळे, राहुल शिरसाट. प्रभाग क्रमांक 3 जनार्दन कदम, निर्मला सोमनाथ आढाव. प्रभाग क्रमांक 4 आकाश वाजे, दीपाली उदावंत. प्रभाग क्रमांक 5 वैशाली विजय वाजे, संतोष शिंदे. प्रभाग क्रमांक 6 विक्रमादित्य सातभाई, पद्मावती बागुल. प्रभाग क्रमांक 7 श्री आढाव, गौरी मंदार पहाडे. प्रभाग क्रमांक 8 मनीषा दत्तात्रय पगारे, इम्तियाज अत्तार. प्रभाग क्रमांक 9 राजेंद्र रणशूर, विजया संदीप देवकर. प्रभाग क्रमांक 10 रवींद्र कथले, माधवी राजेंद्र वाकचौरे. प्रभाग क्रमांक 11 प्रशांत कडू, सोनम अरुण त्रिभुवन. प्रभाग क्रमांक 12 सविता कैलास मंजूळ, हाजी मेहमूद सय्यद. प्रभाग क्रमांक 13 स्वप्नील मंजूळ, निलोफर पठाण. प्रभाग क्रमांक 14 विद्या राजेंद्र सोनवणे, वाल्मिक लहिरे. प्रभाग क्रमांक 15 सुरेखा विनोद राक्षे, कलुअप्पा आव्हाड. तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार पराग संधान हे विजयी झाल्यात.
विजय आहे तो सर्व थोर महापुरुष सर्व स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे आमचे नेते बिपिन दादा, प्रथम आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष बिपिन दादा व संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका भाभी व सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, RPI, मित्रपक्ष, सर्व जनता, ज्ञात अज्ञात आणि तिसरी शक्ती जिने मला मदत केली, या सर्वांना मी समर्पित करतो. आणि आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाले, त्यामुळे आम्ही काय जल्लोष करणार नाही. परंतु आम्ही जेवढे जण निवडून दिलेले आहे आणि आम्ही सर्वजण दिलेले शब्द आणि विश्वासनामा जे काम आहे ते परिपूर्ण करू आणि जनतेचा विश्वास संपादन करू, एवढंच बोलू इच्छितो.
परंतु हा कोल्हे परिवार आणि भारतीय जनता पार्टी मित्र पक्षावर विश्वास नागरिकांनी दाखवला आहे.
आपण याचं जे श्रेय आहे ते खरं तर कोणाला देणार?
जनतेला सगळे श्रेय आमच्या कार्यकर्ते.
जनता
कार्यकर्ते यांची मेहनत यांना सगळ्यांना
2 मिनिटं. 2 मिनिटं.
या निवडणुकीचं जे लक्ष जे आहे ते फक्त कोपरगावच नव्हे, या निवडणुकीवरती जे लक्ष आहे ते फक्त कोपरगावच नव्हे तर अख्खं
ए.
राज्याचं लक्ष होतं.
राज्याचं लक्ष लागलेलं होतं. आपण त्याबद्दल काय सांगाल?
या निवडणुकीचं लक्ष हे राज्याचं का होतं? कारण राज्यात अनेक लोक हे जे उमेदवार होते समोरचे यांच्यामुळे पीडित झालेले होते, त्रासलेले होते आणि म्हणून हा प्रवृत्ती विरुद्धचा लढा आहे आणि तो आम्ही जिंकला.
या बातमीचा इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.